हेलो फ्रेंड, जेवनात_का_खावीज्वारीची_भाकरी याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ज्वारीमध्ये कार्बोहायड्रेटचे प्रमाण जास्त असल्याने शरीरात पटकन ऊर्जा मिळते. कमी खाऊनही पोट भरल्याची जाणीव होते. ज्वारीमध्ये असणाऱ्या अमायनो ॲसिडमधून शरीरास मुबलक प्रोटीन मिळतात. तसेच फायबर असल्याने अन्नाचे सहज पचन होते. बद्धकोष्ठतेचा त्रास, कॉन्स्टिपेशन असणाऱ्या व्यक्तींनी ज्वारीची भाकरी खाण्याची सवय लावून घ्यावी, त्यामुळे मूळव्याधीचा त्रास होत नाही. तसेच ज्यांना किडनी स्टोनचा त्रास टाळायचा असेल त्यांनी नक्कीच ज्वारीची भाकरी आहारात आणावी. ज्वारीतील पोषक तत्वामुळे किडनी स्टोनला दूर ठेवता येते. ज्वारीमध्ये असणाऱ्या निएसिनमुळे रक्तातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होते. तसेच ज्वारीमधील फायटोकेमिकल्समुळे हृदयरोग टाळता येतात. ज्वारीमधल्या पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि मिनरल्समुळे रक्तदाब, ब्लड प्रेशर नियंत्रणात राहतो. भाकरीत लोह मोठ्या प्रमाणात असते. ॲनिमियाचा त्रास असणाऱ्या व्यक्तींनी ज्वारीची भाकरी खाल्ल्यास त्यांना फायदा होतो. लाल पेशींची वाढ होण्यास मदत होते. आता आपण जाणून घेणार आहोत ज्वारीचे कुठले कुठले फायदे आहेत ते. ज्वारीत असणाऱ्या तंतुमय पदार्थामुळे पोट साफ राहते. ज्वारी पचनास सुलभ असल्यामुळे आजारी व्यक्तीस दूध भाकरी फायदेशीर ठरते. ज्वारीमुळे पोटाचे विकार कमी होतात. रक्तवाहिन्यांतील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यासाठी ज्वारी उपयुक्त आहे. हृदयासंबंधित आजारात ज्वारी अतिशय उपयोगी आहे. शरीरातील इन्सुलिनची उत्पादकता कायम योग्य प्रमाणात व कार्यक्षम ठेवण्यास मधुमेह असणाऱ्यास तसेच इतरांनाही ज्वारीचा वापर उपयुक्त ठरतो. शरीरातील अतिरिक्त चरबी, वजन कमी करण्यासाठी, कातडीचे आजार, जठरातील आम्लता कमी करण्यास उपयोगी. महिलांच्या गर्भाशयाचे आजार, प्रजोत्पादन संस्थेचे विकार असणाऱ्यांना ज्वारी उपयोगाची आहे. ज्वारीत काही घटक कर्करोगांवर, कॅन्सरवर नियंत्रण आणतात.
शौचास साफ होण्यासाठी ज्वारी अतिशय उपयोगी आहे. काविळीच्या आजारात पचायला हलक्या अन्नाची आवश्यकता असते, त्यामुळे काविळीच्या आजारामध्ये व नंतर वर्षभर ज्वारीच्या भाकरीचे नियमित सेवन केल्यास फायदेशीर ठरते. तर फ्रेंड्स, ज्वारीला दररोजच्या आहारात प्राधान्य द्या आणि गव्हाचा सणावाराला उपयोग करा. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.